त्या संयमीमती माताजी आणि आता ह्या समाधीमती माताजी.
म्हणजे ह्यांच्या सासूने म्हणजे सिद्धांत सागर महाराजांनी दीक्षा दिली होती. आता मी पण होते तेव्हा त्यांनी दीक्षा दिली तेव्हा मंदिरात दिली. म्हणजे परंपरा चालू झाली बघा. सर्वांनी ऐका जरा.
खाली बसा, म्हणजे सगळ्याला खाली बसा.
खाली बस, पाय दुखतात.
नमः श्री वर्धमानाय. वर्धमान स्वामींना नमस्कार करून. कसे आहेत वर्धमान स्वामी? महावीर भगवान 24वे तीर्थंकर होऊन गेले की नाही? मग कसे तर काय सांगितलं त्यांनी? संपूर्ण कर्ममल काय केलेलं आहे तर धुवून टाकलेलं आहे. निर्धृत कलिलात्मने. आणि त्यामुळं काय झालेलं आहे तर त्यांच्या केवल ज्ञानामध्ये सर्व तिन्ही लोक काय होत आहेत तर त्यांच्या केवल ज्ञानरूपी दर्पणामध्ये झळकतात. असं काय झालेलं आहे तर त्यांना केवल ज्ञान प्राप्त झालेलं आहे, है की नाही? म्हणून म्हणजे काय केला तर महावीर स्वामींना नमस्कार केलेला आहे. कारण आपल्याला पण काय करायचं आहे तर आपल्या कर्माचा नाश करायचा आहे, है की नाही? कर्माचा नाश करायचा आहे. कर्म कसे आहेत तर ह्या चारी गतीमध्ये आपल्याला भ्रमण करायला लावतात. कर्म कसे आहेत तर दुःखरूप आहे. कर्मामुळे काय होते तर आपल्याला दुःखच प्राप्त होते. आपण पारतंत्र्यामध्ये राहतोय, परंतु आता काय व्हायचंय तर स्वतंत्र व्हायचंय, स्वतंत्र व्हायचंय आणि सुखी व्हायचंय. आणि म्हणून आपण हा मार्ग अवलंबला. आता काय झालं, काल नियम संलेखना झाली, संध्याकाळी लगेच यम संलेखना झाली आणि पुन्हा आता काय तर दीक्षा सुद्धा मिळाली. म्हणजे केवढं भाग्य आहे आपलं, परम भाग्य आहे. असं भाग्य कोणाला तरी लागतं का? कोणाच्या मनात म्हणजे असा इतका उत्सव होईल आज असं कोणाला वाटलं होतं का? वाटलं देखील नव्हतं. मग असं परम भाग्य आपल्याला लाभलेलं आहे. आणि अशा या अवस्थेत आपण काय करताय, पूर्ण ग्रहण करताय, पूर्ण लक्ष देऊन ऐकताय सगळं. हे विशेष काय आहे तर महत्वाचं आहे.
पहिले पण घरात स्वाध्याय करत होते त्यांनी.
त्यांना माहिती आहे सगळं.
मग काय सांगितलं तर भगवान महावीरांनी काय केलं तर आपला कर्ममल धुवून टाकला आणि सर्व लोकांना, भव्य जीवांना पण काय केलेलं आहे तर कर्माचा नाश करण्याचाच उपदेश दिलेला आहे. आणि तो देश देत असताना काय सांगितलं तर सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान आणि सम्यक चारित्र हे रत्नत्रय हे काय आहे तर मोक्ष मार्ग आहे. मोक्ष मार्ग आहे म्हणजे सुखाचा मार्ग आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची आकुलता नाही. संपूर्ण आकुलतेपासून रहित होण्याचा हा एकमेव मार्ग आहे. आणि त्या मार्गाचा आज काय केलेला आहे तर आपण स्वीकार केलेला आहे, त्याचं अवलंबन घेतलंय आणि तेच संस्कार घेऊन आता आपल्याला पुढं जायचंय. हे संस्कार विसरायचे नाही. आता ही धारणा आपल्या बुद्धीमध्ये कायम ठेवायची आहे.
बघा, मान हलवते का? मान हलवू लागल्यात, हो म्हणते का?
मग आता ही धारणा झाली आपली, पक्की धारणा झाली. आणि ही धारणा काय करायची आहे तर आपल्या बुद्धीमध्ये आपल्याला कायम ठेवायची आहे की जेणेकरून काय होईल तर आपला पुढचा प्रवास देखील काय होणार आहे तर सुखाचा होणार आहे. तुम्ही म्हणचाल प्रवास कसला, तर हा देखील एक प्रवासच आहे. एका भवातून दुसऱ्या भवात जाणे हा काय आहे तर प्रवासच आहे. आणि हा प्रवासाची शिदोरी चांगली मिळाली आता आपल्याला. आपला मनुष्यभव सार्थक झाला. मनुष्यभवामध्ये येऊन करण्याचं जे कार्य आहे, कर्तव्य आहे, ते काय झालेलं आहे तर आपण व्यवस्थित पार पाडलं. म्हणजे आयुष्यभर तर साधना केलीच आपण, कारण घरापासून मंदिर फार जवळ होतं आणि त्यामुळे मंदिर कधी चुकलं नाही. ते पण परमभाग्यानंच मिळतं की हो, एवढं मंदिरा शेजारी घर कोणाला मिळायला लागलंय. नाहीतर शहरामध्ये काय होतंय, हा लगेच उठलं की लगेच दर्शन होतंय. म्हणजे दर्शन कधी चुकलं नाही. हे पण लक्षात आलं का की परमभाग्य होतं, पुण्याचा उदय होता, म्हणूनच घर पण इतक्या जवळ मिळालं. दर्शन कधी चुकलं नाही, चुकवलं नाही. पहिल्यांदा काय होती, देवाची आठवण होती. कशाची? देवाचीच आठवण होती. कारण काय तर देवच काय करतात तर आपल्याला खरा मार्ग दाखवते. म्हणून अरिहंत भगवान हे कसे आहेत तर आपले दैवत आहेत, आहे की नाही? खरे देव आहेत ते, ते आपल्याला मार्ग दाखवतायत आणि त्या मार्गाचं आपण काय करतोय तर आता त्या मार्गावरून चाललेलो आहे, मोक्ष मार्गस्थ झालेलो आहे. मग आता नियमानं काय होणार आहे तर आपल्याला मोक्षाची देखील प्राप्ती होणार आहे, आहे की नाही? आता इथून पुढं पुढचा भव काय असेल तो स्वर्गामध्ये जातील, तिथलं आयुष्य संपल, मग पुन्हा येणार, मनुष्यभव धारण करणार, स्त्रीलिंग छेदन करणार.
काय करणार? स्त्रीलिंग छेदन करणार. कारण काय झालं आता? सम्यक्त्व झालं का नाही? स्वतःला जाणलं का? मी कोण आहे जाणलं का? मी जीव आहे, मी ज्ञानमय आहे. जाणा, स्वतःला जाणा. जाणणं एवढंच कार्य आहे आता आपल्याला. दुसरं काय करायचंय का? काही नाही करायचं आता आपल्याला. आता फक्त जाणायचंय, जाणायचंय फक्त. जाणा, स्वतःला जाणा. त्या घर दार कुटुंबाचा आपण सगळ्याचा त्याग केलाय की नाही? आता आता कुठले विकल्प राहिले नाही का? राहिलेत विकल्प? राहिलेत का कुठले? नाही. विकल्प कुठले राहिले नाही. कुणाबद्दल मोह राहिलाय का? नाही. कुणाबद्दल मोह पण राहिलेला नाही. मग आता काय करायचंय आपल्याला? स्वतःला जाणायचंय फक्त. हा मी जीव आहे, शुद्ध आहे, बुद्ध आहे. आता या शरीरात असलो तरी शरीरापासून अत्यंत भिन्न आहे. जाणताय ना? जाणा, हे शरीर माझं नाही, मी शरीराचा नाही. ह्या ज्या वेदना होत असते त्या शरीराला होते, मी फक्त जाणणार आहे, ज्ञायक मात्र आहे. मला वेदना देखील होत नाही. मी कसा आहे? जन्म मरणाने रहित आहे. आपल्या आत्म्याला जन्म पण नाही आणि मरण पण नाही. कारण आत्मा कसा आहे? शाश्वत आहे, अनादि अनंत आहे, है की नाही? नित्य आहे, कायम राहणारा आहे. पूर्वी होता, आता आहे, पुढे असणारच. कधीच नाश होत नाही. आपल्या आत्म्याचा कधीही नाश होत नाही. ही पर्याय बदलते. ही काय होते? पर्याय बदलते. हे शरीर निघून जाणार, शरीराचा नाश होतो, परंतु आता पुन्हा दुसरं शरीर मिळणार, देवगतीत जाणार, तिथलं शरीर मिळणार, आहे की नाही? परंतु आत्म्याचा काही नाश होत नाही. त्यामुळं मला कसलं काय नाही, भय नाही. भय आहे का कसलं? नाही. हा मी निर्भय स्वरूपी आहे, मला कसली चिंता नाही, मी निश्चिंत स्वरूपी आहे. असं काय करायचं? सतत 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 जाणायचं.
जाणण्याची धारा कायम ठेवायची. हे संस्कार, ही शिदोरी आपल्याला काय होणार आहे? मोक्षाला घेऊन जाणार आहे. म्हणून हे कधी विसरायचं नाही. विसरणार का? नाही ना? विसरायचं नाही. मी एक जीव आहे, ज्ञानमय आहे, अनंत गुणस्वरूप आहे. अनंत गुण हेच माझं वैभव आहे आणि ते माझ्याबरोबर कायम राहणार आहे. ते काही कोणी माझ्याकडून घेऊ शकत नाही. हे समजा, जाणा, जाणा स्वतःला. मी आहे, परिपूर्ण आहे, स्वयंपूर्ण आहे. जाणताय ना? जाणायचं. मी म्हणजे शरीर नाही, मला जन्म नाही, जरा म्हणजे म्हातारपण नाही, मला मरण देखील नाहीच. जाणा, स्वतःला जाणायचं. हा मी अजर अमर स्वरूपी आहे, अजन्मा स्वरूपी आहे. ह्या शरीराचा जन्म होतो, पण आत्म्याला काय नाही? जन्म नाही, मरण नाही, म्हातारपण नाही. ह्या सगळ्या कर्माच्या उदयात प्राप्त होणाऱ्या ह्या शरीराच्या अवस्था आहे आणि मी तर ह्या सगळ्यापासून अत्यंत भिन्न आहे असं जाणलं तर काय होतं? तर आपलं मोहभाव कमी होतो, मोहभाव कमी होतो. निर्मोह स्वरूपाला जाणा, निर्मम स्वरूपाला जाणा, ज्ञानमय स्वरूपाला जाणा. मी जाणणारा आहे, जाणत आहे, एक आहे, अखंड आहे, अविनाशी आहे. जाणा. आता तर आपण दीक्षा घेतली आहे की नाही? मग काय नाव ठेवलं?
संयम.
समाधीमती माताजी की जय. समाधीमती माताजी की जय. समाधीमती माताजी की जय.
ऐकलं का? काय नाव ठेवलंय? समाधी. मग आता आपल्याला समाधी साधायची खरी आहे की नाही? म्हणजे स्वतःच्या स्वभावामध्ये राहणं. समस्वभाव आहे आपला, समता स्वरूप आपलं आहे आणि त्यामध्ये राहणं हीच खरी समाधी आहे. बोधी समाधी म्हटलं की नाही? मग बोधी म्हणजे काय तर रत्नत्रय ज्ञानाची प्राप्ती, आणि समाधी म्हणजे समता स्वभावाला जाणायचे. जाणा, स्वतःला जाणा. हा मी ज्ञानमय आत्मा आहे, एक आहे, अखंड आहे, अविनाशी आहे. Ahamikko khalu suddho dassananānamayo sadā rūvi na hi atthi majjha kiñci vi aṇṇaṃ parmāṇumittampi. Ahamikko म्हणजे मी एक आहे. समयसारमध्ये आचार्य कुंदकुंद सांगते की मी कसा आहे, हा आत्मा कसा आहे. Ahamikko, मी एक आहे, एकटाच आहे. आहे की नाही? कसा आहे? मी एक आहे, एकटा आहे. माझ्यामध्ये काय नाही तर पुद्गल, धर्म, अधर्म, आकाश, काल ही द्रव्ये माझ्यामध्ये नाही. इतकंच काय, पण माझ्यापासून जे इतर अन्य जीव आहेत ते देखील माझ्यामध्ये नाही. सर्वापासून भिन्न मी एक आहे, एकटाच आहे. एकटाच आलो आणि एकटाच जाणार आहे, असा मी एक आहे. Ahamikko. नंतर काय सांगितलं? Khalu suddho म्हणजे खरोखर शुद्ध आहे. म्हणजे काय सांगितलं? शुद्ध आहे म्हणजे काय? तर माझ्यामध्ये कर्म मलाची अशुद्धता नाही. म्हणजे मी द्रव्यकर्म, भावकर्म, नोकर्म मलाने रहित आहे. म्हणजे काय सांगितलं तर हात असं, हां, द्रव्यकर्म काय सांगितले? ज्ञानावरण, दर्शनावरण, मोहनीय, अंतराय, आयु, नाम, गोत्र आणि वेदनीय.
ही काय आहेत? आठ द्रव्यकर्म आहेत. ह्या द्रव्यकर्माने मी रहित आहे. कारण हे द्रव्यकर्म कसे आहेत तर पुद्गलमय आहे, कर्मांवर्गण आहे, कर्मरूप आहे आणि ह्यापासून मी तर कसं आहे तर अत्यंत भिन्न आहे. हे कर्म काय आहे तर त्याला मल म्हटलेलं आहे. ते काय आहे तर कर्म हे काय आहे तर आपल्याला दुःख देणारे आहेत, ते आपल्यापासून भिन्न आहे. म्हणून सांगितलं मी शुद्ध आहे. माझ्या शुद्ध स्वरूपात आहेत का ते? नाही, म्हणूनच ते भिन्न होते. जर आपल्या शुद्ध स्वरूपामध्ये ते असते तर त्याला आपण भिन्न करू शकलो नसतो, परंतु ते आपल्यापासून अत्यंत भिन्न आहे म्हणून त्याला आपण भिन्न करू शकतो. जे भिन्न आहे स्वभावानं त्याला भिन्न करू शकतो, पण जे अभिन्न आहे त्याला कधी भिन्न करू शकत नाही. आता आपल्याला काय दिसतंय? दूध आणि पाणी एकत्र तापवतो आपण, परंतु दूध वेगळं आहे आणि पाणी वेगळं आहे. जरी ते एकत्र आले तर त्याच्यावर अशी रासायनिक क्रिया केली असताना ते काय होतं? सर्वथा भिन्न होतं. होतं का नाही? होतं. किंवा काय म्हटलं जातं? हंस नीर क्षीर. हंस काय करतो तर त्यातनं बरोबर दूध घेतो, आहे की नाही? मग असं काय सांगितलं? कर्ममलाची अशुद्धता आहे आणि त्यापासून मी अत्यंत भिन्न आहे हे जाणायचे. जाणलं, असं श्रद्धान केलं तर काय होणार आहे तर तसा प्रयत्न केला असताना वास्तविक भिन्नतेला प्राप्त होऊ शकतो. म्हणून पहिल्यांदा जाणून त्याचं श्रद्धान केलं पाहिजे. द्रव्यकर्म, भावकर्म आणि नोकर्म सांगितले. मग हा असं करावं वाटते त्यांना, दुखत असेल ना. भावकर्म सांगितले, हातात घेऊन राग द्वेष आदी भावकर्म सांगितले आहे की नाही? भाव आपले भाव आहेत ना, राग द्वेष भाव, त्याला भावकर्म म्हटलं. आणि शरीर आणि शरीराच्या निमित्तात जे काही संयोग होतो, घर दार कुटुंब, हे सगळं काय आहे? नो कर्म आहे. मग हे सगळं काय आहे तर माझ्यापासून अत्यंत भिन्न आहे. द्रव्यकर्म, भावकर्म, नो कर्माने मी रहित आहे, निर्मल स्वरूपी आहे, निष्कर्म स्वरूपी आहे असं जाणायचं. अहमिको खलु शुद्धो दंसननाणमयो मग मी आहे कसा? तर आचार्य सांगते, दर्शन ज्ञान स्वरूपी आहे. आहे की नाही? आपले गुण आहेत हे. हा मी दर्शन स्वरूपी आहे, ज्ञान स्वरूपी आहे, ज्ञाता द्रष्टा आहे. आपल्याला स्वतःला जाणायचं, हा मी ज्ञान स्वरूप आहे, जाणणारा आहे, ज्ञाता आहे, ज्ञायक स्वरूपी भगवान आत्मा आहे, ज्ञायक आहे. न दंसन नाणमयो नवी अत्थि मज्झ किंचिवि अंडं परमाणु मित्तं हि. आणि मग सांगितलं की परमाणु मात्र देखील परद्रव्य माझं नाही. परमाणु मात्र देखील, एवढं देखील परद्रव्य माझं नाही. म्हणून तर सगळ्यात सांगितलं, सगळ्याचा त्याग करायला सांगितला. त्याग करायला सांगितला म्हणजे त्याचं पहिल्यांदा मोहभाव सुटला पाहिजे, ममत्व सुटलं पाहिजे, तो खरा त्याग. नुसतं वस्तू सोडून तो त्याग म्हटला जात नाही. म्हणून पहिल्यांदा त्याचं काय सोडायचं? ममत्व सोडायचं, मोहभाव सोडायचा, कारण ते माझे नाहीतच कुणी ना.
आज सोडलंय ना आता सगळं.
आज सुटलं ना, आज आपलं सगळं सुटलं. आणि काल पण सांगितलं, उत्तम त्याग धर्म, दशलक्षण धर्म चालू आहे, त्यामध्ये उत्तम त्याग, नंतर आता उत्तम तप, त्याग, नंतर
किंचित सुद्धा
हा, मग ते सांगितलं ना, किंचित मात्र देखील परद्रव्य माझं नाही, नाही, नाहीच. मी एक आहे, एकटा आहे, स्वयंपूर्ण आहे, परिपूर्ण आहे, ज्ञानमय आहे, सुखी आहे, संपन्न आहे. जाणा, माझ्यामध्ये कशाचीही कमतरता नाहीच. हा मी परिपूर्ण आहे. जाणा, जाणत राहा. अजून एक गाथा समयसार मधली त्या माताजींची पाठ होती, सुव्रता माताजींच्या मातोश्रींची पूर्व, म्हणजे त्यांनी पण दीक्षा घेतली की नाही, शलाकामती माता नाव, माताजी नाव ठेवलं त्यांचं. मग ती गाथा आता म्हणते बरं का. Ahamekko khalu suddho nimmamo nāṇadaṃsanasamaggo tammikkhido tacchitto savve eve khayaṃ म्हणजे ही पण गाथा अहमिकोनीच सुरू होते, परंतु ह्यात काय सांगितलं? संपूर्ण आश्रव भाव कसे नष्ट होतील म्हणून म्हटलं सव्वे एदे खयम नेमी, हे सर्व आश्रवभाव नियमाने नाशाला प्राप्त होणार आहेत. तेव्हा तर असं चिंतन केलं, अहमिको खलु शुद्धो निम्ममवो, म्हणजे निर्मम स्वभावी आहे, ममत्व माझ्यामध्ये नाहीच, परद्रव्याबद्दलच ममत्व माझ्यामध्ये नाहीच, अशा निर्मम भावनेने काय केलं तर स्वतःला जाणायचं. निम्ममो ज्ञान दर्शन समगो, ज्ञान दर्शन स्वभावी आहे, ज्ञाता द्रष्टा स्वरूप आहे, ज्ञानमय आहे, जाणणारा आहे, हे जाणायचं आहे की नाही? शुद्धोहम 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 बुद्धोहम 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 निर्मम स्वरूपोहम निर्मम स्वरूपोहम निर्मम स्वरूपोहम निर्मम स्वरूपोहम निर्मम स्वरूपोहम. जाणा, स्वतःला जाणा, स्वतःला जाणा, आपला उपयोग स्वतःकडे लावा. ज्ञानमय आहे मी, एक आहे मी, एकटाच आहे. एकोहम एकोहम एकोहम. उमेश सांगेल, उमेश सांगेल थोडं.
नाही, तुम्ही सांगितलं पण आम्ही आहेच की.